शुभ सकाळ मैत्रिणींनो, सगळ्यांना श्रावणी दुसऱ्या सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा सकाळची सुंदर अशी सकाळ आहे आणि सकाळी सकाळी माझं अंगणातील सगळं काय आवरलेलं आहे मैत्रिणींनो, झाड झटक सगळं झालेलं आहे आणि आता सगळं आवरून सावरून मी निघालेले आहे शिवशंकराच्या मंदिरामध्ये. तर आपल्या भोलेनाथाला प्रिय असतं ते म्हणजे सफेद फूल. तर आपल्या अंगणामध्ये बघा इथं पारस काकड्याचं झाड आहे, तर म्हटलं चला थोडे थोडेसे पारस काकड्याची फुलं तोडून घेते मी. हे बघा मैत्रिणी, तर बघा किती भारी भारी सफेद फुलं आलेली आहे, कळ्याही उमलायला लागल्या ते. तर असे सफेद फुलं मी तोडून घेते. तर बरेच सगळे फुलं आहेत आपल्या अंगणामध्ये वेगवेगळ्या प्रकारची. तर चला म्हटलं थोडी थोडी तोडून घ्यावी. हे बघा इथं गुलाब देखील आहे, इकडे लाल फुलं आहे ते. तर चला सगळं आपण ताटामध्ये ठेवून घेऊ. तर जे जे फुलं आहे मैत्रिणी ते हे बघा मी इथं ताटामध्ये घेतलेले आहे, कारण आपल्या अंगणात एक गुला हे झेंडू झेंडूचंही फुलं होती एक झाड आहे आणि हे सफेद फुलं दिसतात मैत्रिणींनो, मी दाखवते तुम्हाला. तर हे आहे धोत्र्याचं फूल, कारण आपल्या बांधावरती धोत्र्याचं झाड आहे मस्तपैकी. हे बघा धोत्र्याची फुलं आहे, तर ते सफेद फुलं घेतले. तर चला आता आपल्याला आवरून जायचं आहे शिवशंकराच्या मंदिरामध्ये, तर तिथं आपण सगळेजण दर्शन घेऊया आज. तर मैत्रिणी मी निघालेले आहे. बघा आमच्या ताई आणि नानी माझी वाटच बघत इथं उभे आहेत. घेतलं का फुलं बेल बिल मस्तपैकी देवाला व्हायला एक एक डोक्यात खोचा आपली फुलं आहे. आणि हे बघा मी आमच्या ह्या नाणी येत नाही यांच्या बांधाव मोठं बेलाचं झाड आहे का नाही नाणी, बघू द्या. हे बघा बेल बिल पिशवीत घेतलेलं आहे सगळं प्रसाद वगैरे. थांबा धरा. तर मैत्रिणी मी दाखवते, ते तिकडं पाठीमागं दिसतंय ना हिरवं बांधावं मोठं झाड आहे आपलं बेलाचं. आणि इथं बघा पारिजातकाचा कसा सडा शिंपलेला आहे, नाणीच्या दारापुढं पारिजातकाचं झाड आहे, आहे का नाही? सफेद सफेद फुलं मस्तपैकी. हां घेतले का हे पण सफेद फुलं नाणी? चला निघा चला पटापटा. तर मंडळींना आपण पोहोचलेलो आहे मंदिराच्या प्रांगणामध्ये. तर बघा किती मस्त झाड आहे इथं, काय काय माहिती कसलं झाड होत आहे हे, मस्त पिवळी पिवळी फुलं आलेत. हे बघा आता इथं प्रवेशद्वार आहे आपलं. नाणी बघू दे तुमच्या हातात कोणती फुलं आहे ताई? अय्यो इकडे दाखवा जरा जवळ. वेगळ्या जातीचे आहे ना काहीतरी सुंदर फुलं ताईने आणल्यात, हे पण सफेद फुलं व्हायला बाप्पाला. तर चला आपली नदी देखील तुडुंब वाहतीये.
फळांची जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगल. छान असा उपवासाचा महाप्रसाद, चक्कीची पॉकेट इकडं वाटायचं चाललेलं आहे आपल्या भाविक भक्तांना. इकडं केळी आहेत. तर बघा भरपूर गर्दी आहे आपली मंदिरामध्ये. झालं का बाई दर्शन? हा तेव्हा आले ना गण फोटो तुम्ही, मस्त आहे. मस्तपैकी महाप्रसाद खिचडीचा वाटप चाललेला आहे. तेव्हा आमच्या बाईंनी घेतलाय. आता सगळेजण आपापल्या परीने काही ना काही दान करतात. असं मस्तपैकी इकडं चाललेलं आहे सगळ्यांचं.
तरी गेलेल्या वर्षी पाणी बिणी होतं.
पुढं आहे ना आता भरपूर पाणी, चला नदीकडे जाऊ आपण. चल
मला ते पोर आले होते.
तर महाप्रसाद झाला का सगळ्यांचा खाऊन जाईल?
झाला बाई झाला. आज केळी होती, खिचडी होती, प्रसाद घेतला.
मस्तपैकी महाप्रसाद खाला. आणि बघा नदी किती खळा खळ वाहते आमची इकडं.
कधी भेट होईल बाबा सांगता येत नाही.
तरी आता पाऊस नाही काय नाहीये, तरी भरपूर असं पाणी नदीला, किती वेळ भरून फुल इकडं वाहत आहे.
पाया पडून येतोय बाबा. घेऊन या येतो मातेचे दर्शन.
ते बघा ना नदीत चाललंय फिरायला पोहायला.
पाया पडून येतो बाबा. बाजारातल्या लोकांनी बघितलं.
कसं आहे ताई पाण्याचा खळखळाट?
छान हम्म, नितळ पाणी.
मस्त आहे ना? तर भारी वातावरण आहे मैत्रिणी. सकाळी सकाळी बघा नदी अशी तुडुंब भरून वाहतीये खळाखळ. तर मैत्रिणी आलेले आहे मंदिरातून दर्शन वगैरे घेऊन आत्ताच घरी, आणि घरी आले आता खिचडी वगैरे करायची तयारी, कारण उपवासाला खिचडी बनवायची आज. काय मस्तपैकी आपले साबुदाणे चांगले भिजले ती. तर कसा वाटला आपल्या आज मंदिरातला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बाय मैत्रिणींनो.